राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटनातून तुम्ही एवढा बोध घेतला तरी चालेल की बाबा ही नेमकं घडले कशामुळं आणि या घटनेशी संबंधित परिस्थिती जर आपली स्वतःची असेल तर त्याच्यात नेमका काय बदल करायचा आहे. चांगलं आहे तेवढं घ्यायचं, बाकीचं आहे ती टाकून द्यायचं. हां, मग त्याला म्हणायचं जाऊन द्या गाडीची. तो मला नेमका विषय समजून सांगतो. आणि नेहमीप्रमाणे आज काय माझ्या बोंबलायची इच्छा नाही, लय देवाच्या दारातून आलो मस्तपैकी हरिहरेश्वर दर्शन घेऊन सावित्री नदीच्या कडेकडेने गेलतो. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग ही चार युग. तुम्हाला नेमकं इसकाटून सांगतो, तुम्हाला लगेच कळणार दोन मिनिटात. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग ही चार युग. ह्यांच्या चार युगाचं एक चक्र पुरं झालं की एक फेरा. आत्ता पृथ्वीचा चाललाय तो सातवा फेरा. लक्षात आलं का विषय? सातवा फेरा चाललाय. बर, चार युग आणि सात फेरं, सात चौक अठ्ठावीस. आणि म्हणून आपण म्हणतो विठे अठ्ठावीस विठेवरी उभा आपला कोणता पंढरीचा पांडुरंग. हा, त्यामुळे पांडुरंगाची किंमत लय मोठी आहे, ही लोकांना कळत नाही. हा, हे कसं यमक जुळलंय बघा. आता ही काही कोणी हे केलेलं नाही, पण हाही रियालिटी. चार वेद, अठरा पुराणे आणि सहा शास्त्रे आपल्या सनातन हिंदू धर्मात आहेत. चार वेद, अठरा पुराणे आणि सहा शास्त्रे आणि या सगळ्यांची बेरीज सुद्धा अठ्ठावीस होते. म्हणजे एवढा खतरनाक कार्यक्रम आहे आपला. हा, गुजरात. आता आपल्या स्टुडिओ जाऊ, तुम्हाला म्हणजे बरोबर आता विषय लक्षात आला आहे. या कलियुगाचा फेरा आपण जे म्हणतो की कलियुग चालले, कलियुग चालले म्हणजे आती चाललंय असा थोडक्यात अर्थ आहे. आता बघा आपले व्यवस्था सरकार ज्याला म्हणतो ती सिस्टीम बघा, कुठं मान मर्यादा काय तत्व बित्व काय राहिलेलं नाही, सगळी लोकांनी पायदळी तोडावली. आता हे यांना दोष देण्याचा अर्थ नाही, हा कलियुगाचा फेरा आहे, निष्ठा हा विषय नाही. हा, गुजरात राज्यातलं डायमंड सिटी ओळखला तर सुरत, आणि त्या सुरतमध्ये एक पॉश एरिया आहे. घटना अशा माणसाची आहे की ज्याची पाच बोटं तुपात, एखाद्याने त्याच्याकड पाहून त्याचं ऐश्वर संपत्ती सगळं काही पाहून तोंडात बोटं घालावे किंवा असं समजावं, पांडुरंगा एवढं सुख मला पुढच्या जन्मी दे असं मानावं, इतकं मस्त संपत्ती. दिशित जरीवाला मर्डर केस आपल्याला बघायची आज. आणि ही मर्डर केस काळाच्या पडद्याआड गेली, पण यातून तुम्हाला शंभर टक्के घेण्यासारखं आहे, ध्यानात घ्या. दिशित जरीवाला माइंड गुजराती, तुम्हाला माहिती गुजराती माइंड कसं असतं. हा, महाराष्ट्रातले बराचसा तुम्हाला आतलं सांगतो. आता कसं आहे, मला तुम्ही लय दापित राहू, तुम्ही लय सांगताना असं तसं ऐका.
माझ्या चॅनलच्या शूटिंगसाठी मी गु- नाशिक मार्गे गुजरातमध्ये एंट्री आणली, गुजरात राज्यात. आपल्याकडं दोन कॉन्स्टेबल, एक सुमो होती लाल दिव्याची, आपले कॉन्स्टेबल का महाराष्ट्राच्या बाउंड्रीचे दोनच कॉन्स्टेबल खुर्ची टाकून निवांत बसले होते. बाउंड्री क्रॉस केली, आपल्या गाड्याचा प्रश्न नाही, कारण गाडी पासिंग एम एच बारा. पलीकडे गेलो गुजरातमध्ये, चौदा पोलीस, गाडी स्कॉर्पिओ नाही, लगेच फरक एका किलोमीटरमध्येच त्याचं. एक जणांनी लगेच साईडला घेतलं, चेक केलं सगळं व्यवस्थित आहे का, जाऊन द्या गाडी. म्हणजे बघा असा विषय असतो. आपल्या सरकारचं कुठं किती पोलीस ठेवावेत, काय किती सुरक्षा हे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या गुजरातमधून मरणाच्या त्या चिप्स कुरकुरे आमकं तमकं तसल्या भरलेल्या गाड्या इकडे यायच्या. आणि आपल्याकडून आहे ना बऱ्याच वेळा झाडं दिसली मला, काही गायी दिसल्या नेताना, म्हणजे व्यवस्थित त्या काय कापा बिपा चालवलेल्या नाहीत. गुजराती माणसं तिथं चिकन दुकान सापडत नाही लवकर, हा फरक आहे. पण बरंचसं कार्यक्रम चालला आहे आणि काय कंपन्या गेल्या हे तुम्हाला पण माहिती आहे. इथं थोडं लक्ष दिलं पाहिजे. हा जो दिशित जरीवाला आहे, हा दिशित जरीवाला हा बिझनेस माइंड माणूस, हिऱ्याची त्याची कल्पन कंपनी, त्याची टेक्स्टाईल म्हणजे कापड तयार होणार त्याची कंपनी, आणि सुरत कापडचं किती जवळ चालतं तुम्हाला माहिती आहे. लय म्हणजे बिझनेसचा जो टर्नओव्हर आहे हा मार्च ते पुढचा मार्च काही कोटीत, किती शार्प माइंडेड माणूस असेल, सगळं असेल व्यवस्थित. याची एक बायको आहे वेलसी जरीवाला, चित्रपटसृष्टीतल्या एखाद्या हिरोईनला लाजवेल असं सौंदर्य तुम्ही बघतायच आता ह्याच्यामध्ये. फुल स्वतःला मेंटेन केलेली पोरगी. हा बिंबीपाशी माप घेऊन घेतलं चोवीसच भरणार, वर घेतलं छत्तीसच बसणार आणि खाली छत्तीस, छत्तीस चोवीस छत्तीस सौंदर्याच्या दृष्टीने परफेक्ट माप अशी पोरगी स्वतःला मेंटेन केलेली. ते महिन्याचे महिन्याला वजन करतात. हा आपल्याकडं कसं आहे, पोटाचा पार नगारा झाल्या ना तरी आपण लक्ष ध्यान देत नाही आपल्या बाहेर. ती एक्सरसाइज वगैरे करतात, ती लोक लय जागृत राहतात. मोठ्याचं सगळंच मोठं, हिचं बी मोठं होतं, म्हणजे मन कसं मोठं होतं सांगतो तुम्हाला. ही वेलसी जरीवाला आहे ना, ज्या कॉलेजमध्ये शिकायला होती त्या कॉलेजमध्ये तिचा एक मित्र होता. हा मित्र हा नातेवाईक होता, दूरच्या नात्याने तिचा भाऊ लागत होता. पण एकमेकाच्या वयांची देवाणघेवाण, एकमेकाची ओळख, एकमेकाची तिचा ते आकर्षण, ती प्रेमात पडली त्याच्या, तोही प्रेमात पडला. तोची परिस्थिती फार नाजूक होती, म्हणजे काय तो समजा पाच पन्नास लाखाचाच मालक असेल, हा तिकडे काही कोटींच्या प्रॉपर्टी असतात. तर त्याचं नाव होतं सनी मोदी. आता हा सनी मोदी आणि ही वेलसी चांगलं मिठाड जमलं. आता त्यांनी तिकडं खोंड्या केल्या का नाही ह्याची काही माहिती उपलब्ध नाही, पण मिठाड होतं बुवा. काय त्या लग्नाची अपेक्षा केल्या ती काय आपल्यासारखं रात्री गठोडं बांधून आईबापाचं कमावलेलं पैसे इज्जत सगळी उधळून अशा पोरी जा पळून जात तशा पळून नाही गेला तो. त्यांनी डोकं लावलं, मला वेलसी मला तुझं माझे जीवन संगिनी म्हणून आयुष्यभर पाहिजे, मी काय करतो तुझ्या वडिलांकडे जातो आणि त्यांना तुझा हात मागतो. म्हणली बघा प्रयत्न करून, माझं काय म्हणणं नाही. बरं गेला. आता तिथं कसं आहे मोजलं जातं, मोठ्याचं सगळंच मोठं. याचं मराठी ते वेलसीची प्रॉपर्टी काही राजनैतिक जे नेते आहेत त्यांच्याशी यांचे कनेक्शन करा, मोठी माणसं ती. म्हणले का रोज का राजा भोज का गंगोली तेल्याच्या नोकराचा नोकर तू, नाही जुळायचं म्हणले, जाऊन दे गाडी. म्हणजे ते काय नकार आहे आणि हे काय ना. तेवढ्यात त्यांना असं जाणवलं की पुरीला विचारलं काय तुला तो पसंत आहे का? पोरगी म्हणली नाही आमची फक्त ओळख आहे, पण एक माणूस म्हणून चांगला आहे, पण मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. ही वेलसी म्हणली. बापांनी आतून ओळखून घेतलं, बाप बाप आहे शेवट. आईबापांनी ओळखून घेतलं की मा हिचं पाणी कुठंतरी जिरतंय, हिच्या डोक्यात तो आहे, हिचा तारारिरी करून टाका, इज्जत वाचल सगळंच वाचन. आणि बघायला सुरुवात केली. आणि त्यांना वावला कोण, ह्यो दिशित जरीवाला, हाय फाय माणूस, त्याला काय तेवढा बंगला, त्याच्या त्या गाड्या, गाड्यांचं कलेक्शन त्याच्याकडे, एक गाडी नाही, हा हाय फाय गाड्या, ती त्याचे ती राहणीमान काही कुठेचा टर्नओव्हर. आणि अशी जी माणसं आहेत ना यांना ही मेंटली आहेत ना, तुम्हाला सांगतो, ती एकदम त्यांच्या बिझनेसवर फोकस असतो. ती बाहेर ह्या जगापासून फार कट ऑफमध्ये राहतात. म्हणजे घरात ए सी रूममध्ये ते संडास त्याच्यामध्ये त्यांचा ए सी असतो का नाही माहीत नाही, असा बसल्यावर का काय सांगता येत नाही. तिथं बेडरूममध्ये ए सी, हॉलमध्ये ए सी, तिथून निघायचं पाच मिनटात पाटकुनी गाडीमध्ये ए सी, हां तिथून गेलं लिफ्टमध्ये ए सी, शोरूममध्ये ए सी, ऑफिसमध्ये ए सी, ए सीच ए सी. लय अवघड असतं मोठ्याचं सगळंच मोठं. असा माणूस. आणि त्याला ती मुलगी दाखवली. आता ती पोरगी जायची आहे की बा हिरेंगला लाजून अशी, आणि एवढी परफेक्ट पोरगी म्हणल्यावर म्हणलं आपलं जुळलं गाड्या आता. हां म्हणजे जशी माझ्या प्रॉपर्टीची मालकीन पाहिजे ना तशी आपल्याला सापडली. देवाचा आभार मानलं, श्रीकृष्णाला मानणारा गुजरात टोटल श्रीकृष्णाला मानतं आणि अहिंसा जास्त पालन करतं. हां तिथं ध्यानात ठेवा, त्यामुळे ते लोक श्रीमंत आहेत. हां आणि जी इकडं बैलगाड्या येऊन ऊस वाहतात ना बैलांनी, मरणाची बैलं फोडून काढीत्यात, पत्र्या मारित्यात, ते पुढं टाचणी असते ती टाचणी खूप खुपसावत्यात, ज्या जीवांचं मुख्य जीवांचा हल करतात ना त्यांना हातावरच बाखर आहे तुम्हाला सांगतो. हां हां त्यांचं चांगलं होणार नाही असा विषय असतो. झालं ल दुमदाडाक्यात लग्न झालं. आता जसं लग्न झालं दोन हजार तेरामध्ये, एक दोन तीन जानेवारी दोन हजार तेरामध्ये लग्न झालं. तीन वर्ष सुखाचा संसार झाला. सतरा महिन्याची एक गोंडस मुलगी त्यांना होती. ह्या टायमामध्ये हा काय करायचा, हा कुठं कंपनीत गेला काय गेला, किंवा कुठं गेला तर चार चार दिवस येत नव्हता घरी. बरं नका येऊन दे, चार दिवसांनी काय फरक पडत नाही, म्हणजे झटक्याला असं म्हणतोय. पण ह्यांची वादावादी भांडणं व्हायला लागली. बा घटना एखादी भयंकर होती, त्याचं मूळ आहे ना ह्या किरकिरीपासून झालं होतं. म्हणून म्हणलं घरातली किरकिर कमी करा, सगळं सोरायला लागेल तुमचं. ह्यांची भांडणं होती. एक दिवस ही चार महिने डायरेक्ट रुसून गेली बा, दोघांची भांडणं झाली. त्या पोरीला घेऊन गेली माहेरीत आपल्या. तर मोठ्याचं कसं असतं, राहीन दोन चार महिने येईन माघारी. त्या चार महिन्याच्या पिरियडमध्ये ती एका लग्नाला गेली. लग्नाला गेल्यावर हा भेटला तिथं जुना जोडीदार मोदी, सनी मोदी. हा भेटल्यावर ब बऱ्याच जणांनी चर्चा झाली, काय रे कसं आहे ती, काय असं लाजायचा कार्यक्रम नसतो. लाजायला लोक सिक्स्टी नाईन करायला लाजत नाही, इकडे काय लाजाय, मग ती जुनी माणसं लाजायची, आता कोण लाजत नाही. म्हणले कसं काय रे तू असं कसं चालेल तुझं. आता ही वेलसी आहे ना, कशाला झक मारायला त्या नवऱ्याला नावं ठेवावं का? ही बायांची मेन मेन खोड. माझा लाईफचं वाटोळं रे झालं, असा नवरा भेटलाय, त्याच्या वजनाच्या तीस टक्के त्याच्या पोटाचंच वजन आहे. आता होता होता चरबी जास्त पोट आणि मेंटेन करायला पाहिजे माणसांनी. आता तुम्हाला सांगतो, असलं एवढं खतरनाक हत्यार सांभाळायचं सोपं नाही, त्याला तुम्ही एवढं केपेबल लागता, गाड्यांनी लक्षात घ्या. चरबीने आणि पोट वाढल्याने बरंच ते बेडप पण दिसतं आणि त्याचा शारीरिक संबंधावर पण त्याचा परिणाम होतो, हे तितकंच खरं आहे. हा मग कशाला बाहेरच्या गोळ्या खान दुनिया खान. नवीन प्रपंचात सुरुवात, दीडच वर्षाची मुलगी होती, ते आले जवळ, हा झाला लांब. मग ती म्हणले ज ते मला म्हणजे आपल्या गावाकडं सारखं नसतं तिथं, म्हणजे आपल्या गावाकडं कसं असतं, ए जमल का नाही, एक तर वाहन मिळन नाहीतर काम होईल, असं असतं गावाकडं. हां ते कसं आहे, जमल का नाही आपलं, तसला विषय नसतो तिथं. त्यांच्यात कसं आहे, चुकलं माझं, मी तुझ्या बरोबर पळून जायला, ते डिस्कस जास्त करतात. हा ती तुम्हाला कळायचं नाही आतलं, ती जास्त चर्चा करतात. आणि तो पोरगा मेंटेनन्स होता. आणि हा जो तिचा नवरा आहे दिशित जरीवाला, हा रायडर होता, बायकर होता लहान, तो ज्याला त्याला वेळ असं आवड काहीतरी. आणि तिचे निंजा बिंजा तुम्हाला माहीत नसतं नाव ती, हाय फाय बाईक असतात, कावासाकीची बाईक आहे ती, ती फिरवायचं ती अशी हाय फाय तीन चार लाखाची पाच लाखाची बाईक म्हणजे मोटरसायकल. ही आली बा नांदायला परत. ती नांदायला आली पण एक प्लॅन घेऊन आली. हा सनी मोदी, त्याचा ड्रायव्हर चव्हाण म्हणून आहे. तारीख होती सत्तावीस जून दोन हजार सोळा. केस फार भयंकर आहे. साडेनऊ वाजता तो नवरा घरी आला ती, आणि त्या दिवशी त्याचे न जो दिशितचे आईवडील होते म्हातारे, ते दुसऱ्या गावाला गेले ते काही कार्यक्रमानिमित्त. दिशित तीनच माणसं, दि लहान मुलगी वेलसी आणि दिशित, ही नवरा बायको आणि ती पोरगी तेवढीच घरात. साडेनऊ वाजता एक कार आली, कारमधून दोन नकाबपोश म्हणजे असं गाथेली दोन लोक उतारली, आत गेली. दरवाजा उघडाच होता, इनी ठेवला होता, आत गेली. त्यांचे ब घरं काय साधे नसतात, ती घरात एंट्री केली की आपलं कसं असतं गरिबाचं, आपलं घरात गेलं की पुढे बिताड असतं, आपलं घर संपतं आत शिरलं की. हां, आपल्या सारल्या लाईफच खराब, जाऊन द्या मरून द्या, काय करायचं आपल्याला आता. हा ती दिलं आहे ना पांडुरंग दिलं त्यात आपण सुखी राहू. पण त्यांचं आत गेलं की फक्त एक साईडला आपलं जेवढं घर तेवढं नुसतं त्यांची चप्पल ठेवायची स्टँड असते, म्हणजे असं इतकं असतं. तिथून आत गेलं की हॉल असतो, त्याच्यात आत जिना असतो, त्याच्यावर एक मजला असतो, तिकडे बेडरूम असतं. लय आवडी ती. गेला भाऊ तो वर गेला, ते दोन चोर. आता हे कोण आहेत? प्रियकरी मोदी, मोदीनं त्या वेलसेचा प्रियकर, दोघं जण आत गेली, रा चाकू काढला दोघांनी बी, त्याच्यानं गळ्याला चिकटावला. आता त्याच्या गळ्यात दोन तोळ्याची चेन होती, हातात कडं होतं सोन्याचं, घड्याळ होतं बारीतलं दीड दोन लाखाचं, त्यांचं सगळं मोठं असतं. त्या जो चव्हाणे तिजोरीच्या चाव्या दाखव, दागिने दे असं म्हणू म्हणू सोळा ते सतरा वेळा त्याला वरच बोकासला. म्हणजे हल्ला हा म्हणजे खून करण्याच्या उद्देशाने त्यांना संपवायचाच होता, त्याला संपवला, संपवून द्या. तिथून खाली आली. आता बायकोला प्रेयसीला मारायचा काय प्रश्न नव्हता, पोरला मारायचा प्रश्न नव्हता. मग कपाट काच फोडली, त्यातलं साडेतीन तोळं सोनं घेतलं, एक साठ सत्तर हजाराची किरकोळ त्यांच्या दृष्टीने जे आपण त्याला चार आठाने म्हणतो तसे साठ सत्तर हजार रुपये किरकोळ घेतले चोरी दाखवायसाठी, निघून गेले. जाताना पण ते सी सी टी व्हीत कॅच झाले. येणी सकाळ बॉम्बला सुरुवात केली. त्याच्या रडण्याचे त्याचे सगळे व्हिडिओसुद्धा यूट्यूबला उप उपलब्ध आहेत, गुगलला. भयंकर ती अशी रडायची की त्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांना आणि पोलिसांना असं वाटायचं, अरे अरे असं कोणाचं होणं रे, माझी बायको माझ्या जेवढी प्रेम करते तितक्यापेक्षा शंभर टक्के बायको असावी तर अशी असावी. त्यांनी तिने इतका परफेक्ट जबाब दिला, म्हणले चोर आले आणि त्यांनी मारलं बुवा, ते सगळं हे केलं. ज्यावेळेस बॉडी घेतली पी एमसाठी, ती त्या बॉडीच्या गळ्यामध्ये सोनं तसंच होतं. हे सगळं चोरी हा उद्देश मला तर हे ठेवायला नाही पाहिजे ना. चोर किती बुतळा असतो, पार बायांचं कानवर वाढून येतो, कान तुटल्यात बऱ्याचशा बायांचं. हा, आणि हे एवढ्या चैनी कश काय सोडून देईन दोन दोन लाखाच्या. चोरी हा उद्देश नसला पाहिजे, हे पोलिसांच्या डोक्यात चाललं होतं आत. बरं, ते सगळं विचारलं. त्या बाईला म्हणले फोर्सफुल एंट्री आहे का, आत आले कुठून? ते म्हणले मला नाही सांगता यायचं, माणूस फसतो बरं का. म्हणले माझा नवरा आत कुठून नाही, माझा नवरा आत गाडी ही बंद करायला गेलता, लॉक करायला, लाईटी बंद करायला गेलता, त्यावेळेस आले. लाईट बंद करून गेलेला तो त्याच्या आधी वीस मिनटं आधी दिसला सी सी टी व्हीत. म्हणजे पोलिसांची न डोक्यात आलं बाई खोटं बोलते. महिला कॉन्स्टेबलनी पुढचं काम केलं, म्हणले हिला उचला आधी आणि साईडला गेला, हिला जी सेफ बसली ना ही बांगल्यात सोन्याच्या पिंजऱ्यात उचला तिथून, काट्यात घे तिला, तिला काट्या कुपाट्यात नेलं, म्हणजे जेलमध्ये नेलं. आणि एक विशिष्ट पद्धत आहे ती काय सांगणं तुम्हाला योग्य नाही, पण नाही तर दमाने सांगन तुम्हाला. कसं आहे, लेडीजला काय काय करून वधून घेतलं तर हे लय खतरनाक आहे, पण ते असं त्याला न्यायालयाचा वगैरे विरोध आहे, त्यामुळे जास्त ही सांगता येत नाही. ते म्हणली कबूल करते बा, लगेच दोन पंटर चव्हाणला मात्र पैसे यांनी फक्त बॉक्स आल्या दिले ते ड्रायव्हरला. गरिबी वाईट असते तुम्हाला सांगतो, पण गरिबी इतकी वाईट नसावं की फार लोकांचा खून करायला निघाला का तो. उचलला चव्हाण बी, दोघं उचलले, त्यांना तिघांची पालखी आणली, त्यांनी कबूल केला, लिहून घेतलं. या केसचा खरा कार्यक्रम आत्ता चालू होतो. बघा, पोलिसांनी सत्तावीस जून दोन हजार सोळाला झालेली केस आहे. लग्नानंतर तेरा लग्न, सोळाला मर्डर. सोळाला तिने सांगितलं कॉलेजमधला प्रेमी होता, आमचं परत लग्न करायचं ठरलं असं तसं. म्हणलं तू मग घटस्फोट का नाही दिला? तर कायदेशीर तिने तिने सांगितलं घटस्फोट का दिला नाही, तर घटस्फोट दिल्यानंतर मला त्याच्या प्रॉपर्टीतला करोड रुपयातला रुपया मिळाला नसता, मला टोटल प्रॉपर्टी पाहिजे होती. आणि तो जर मेला म्हणजे असा बनाव करून, तर ती प्रॉपर्टी अख्खी माझीच, आणि मग मी याला ठेवला असता, असं तिने स्पष्ट सांगितलं. तिचं स्टेटमेंट, सगळं स्टेटमेंट दिली, असं सगळंही झालं. ह्याच्यानंतर केस कोर्टात गेली. कोर्टात शंभरपेक्षा जास्त पुरावे, सी सी टी व्हीचं पुरावा हे सगळं दिलं. कोर्टाचं डी जजमेंट आलं. पोलीस ही केस कोर्टात सिद्ध नाही करू शकले, C C T V clear नाही कोर्ट म्हणलं, बरं नसू द्या. दिलेले जबाब, आरोपीने दिलेले जबाब हे त्या जबाबा सदृश्य पुरावे उपलब्ध पोलिसांनी तेवढे करून दिले नाहीत. म्हणजे त्याच्यावरून हा मर्डर त्यांनी केला हे सिद्ध होऊ शकत नाही. मग मला सांगा, निर्दोष मुक्तता करून टाकली आणि त्याच्यानंतर पुढं करावा का नाही तुमचं अपील वरच्या कोर्टात, झाला ना जबरदस्त कोरोना चालू दोन नंतर. बघा म्हणजे म्हणजे अवघड आहे ही. एकोणीस का वीसला त्या केसचा निकाल लागला चार वर्षांनी, आणि कोरोना चालू झाला. सुटले ना, खतरनाक सुटले, आज बाहेर आहेत, आजच्या या डेटला पण बाहेर आहेत. त्यांनी कमवलेल्या रक्ताचं पाणी करून कमवलेल्या प्रॉपर्टीला आयती नागिनी निडा घालून फडा घालून बसली नाथखुळा. ती मोदी, तो सनी मोदी काय त्याच्यासारखे छप्पन मोदी ती ठेवू शकते, छप्पन इंचाचे छत्ते असलं व असलेले सुद्धा ठेवू शकते. खतरनाक कार्यक्रम आहे ही. आणि हे घडलं कशामुळं, या या केसच्या डीपमध्ये जर गेलं ना तर तुम्हाला सांगतो, एका अत्यंत छत्तीस चोवीस छत्तीस अशा परफेक्ट साईजची महिला आणि त्याचं त्याच्या एवढी कोट्याने प्रॉपर्टी होती, पण शरीर मेंटेन करण्यासाठी त्यामुळे जिम थोडेफार प्रमाणात काय असेल ते, पण जास्त पोट येऊ न देणे, म्हणजे तुम्ही तो बेडब दिसायचा हो, तर लक्ष घालता, पैसा भरपूर पण शरीर यष्टीसुद्धा किती गरजेची आहे ह्या घटनेहून कळतं. तुम्ही परफेक्ट नसताल तर तुमच्या बाबतीत काहीतरी होऊ शकतं हे डोक्यात असून द्या, किंवा स्वतःच्या मनाला विचार, स्वतः परफेक्ट आहात का आपण, किती आळशी आपण, काय काही नाही तरी डिरीन बिरीन हे लय वाढून देऊ नका, ठराविक कमीत कमी पोरं बिरं लागणार उस्तवर, असं मला एक आतून वाटतं. ह्या परफेक्ट नसल्यामुळं हा विषय झाला. आणि जीव काय त्यांनी मरणाचा जीव लावला तरी बाई फाकाळली, आणि बाई फाकाळली आणि तिने नीटच कार्यक्रम करून टाकला, करेक्ट कार्यक्रम करून टाकला. हा अवघड झालं. त्याच्यामुळे ह्याच्यातून तेवढा बोध घेतला ना तरी दुधात साखर पडल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.